नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी जयश्री रत्नादेप स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण व्हिडिओत पितृपक्षाचे महत्व जाणून घेणार आहोत त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीची मृत्यूची तिथी जर आपणास माहीत नसेल तर श्राद्ध कसे करावे जाणून घ्या संपूर्ण माहिती हिंदू धर्मात पितृ पक्षाला खास महत्व आहे पितृ पंधरवाडा पंधरवाडा सुरू झालेला आहे एखाद्याचे श्राद्धविधी हे त्यांच्या मृत्यूच्या तिथीनुसार करतात परंतु जर पूर्वजांची किंवा एखाद्याची मृत्यू तिथी जर नसेल तर कोणत्या तिथीला श्राद्ध करावे जाणून घ्या संपूर्ण माहिती हिंदू धर्मात पितृपक्षाला खास महत्व आहे पितृ पंधरवाडा सुरू झालेला आहे पितृपक्ष अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख माहीत नसेल किंवा तुमच्या पूर्वजांची मृत्यू तारीख विसरला असाल तर तुम्ही अमावस्या तिथीला श्राद्ध करू शकता म्हणजेच पितृपक्षात येणाऱ्या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी या पित्र या पित्रांची श्राद्ध करता येते जर एखाद्या जर एखाद्याला तिथीनुसार श्राद्ध करता येत नसेल तर देखील अमावस्या तिथीलाच श्राद्ध करू शकता श्राद्धाच्या शेवटी तर्पण केले जाते अमावस्या असे सुद्धा जाते या दिवशी कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करता येते हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सर्व अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्याने पित्रांचे कल्याण होते आणि ते थेट वैकुंठाला जातात धार्मिक ग्रंथानुसार अमावस्या तिथीला श्राद्ध केल्यास पित्र दोषापासून आपणास मुक्ती मिळते गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे सर्व पितरी अमावस्या श्राद्धासाठी शुभ मुहूर्त जाणून घेऊया सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी काय करावे या दिवशी कुत्रे गाय कावळे आणि मुंग्यांना खाऊ घालणे शुभ मानले जाते संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे पाद्रपद महिन्यात सूर्य कन्या राशीत असताना पितरांचे श्राद्ध करावे असे अथर्व वेदात आहे त्यामुळे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष पितरांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो शास्त्रात दक्षिण दिशेला पितरांची दिशा मानण्यात आलेली आहे तसेच पूर्वज चंद्र लोकात राहतात असे मानले जाते ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो त्यामुळे या दिवसामध्ये पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण असा नियम पाळला जातो असं केल्यामुळे आपले शांत होतात व पितृदोषापासून आपली मुक्ती होते पंधरवाड्यात श्राद्ध कर्म करताना ब्राह्मणाला आदरपूर्वक जेव घालावे त्यांना दानदक्षिणा देऊन तृप्त करावे ब्राह्मण ग्रहस्थ आणि पित्रांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा यामुळे पूर्वज प्रसन्न होतात तर मंडळी पूर्वज प्रसन्न असल्यास सुख समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद प्राप्त होतात पितृपक्षात पेत्र पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध करण्याची परंपरा आहे धार्मिक दृष्टिकोनातून दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून पक्षा सुरू होतो जो भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत असतो पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवाड्यामध्ये पूर्ण व व श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध पिंडदान केले जाते पित्रांना प्रसन्न ठेवणे महत्वाचे मानले जाते पूर्वज प्रसन्न असल्यास घरामध्ये सुख समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद प्राप्त होतो या उलट जर घरातील पित्र असंतुष्ट असतील तर घरामध्ये कुठलीही गोष्ट बरकत येत नाही घरामध्ये पैसा टिकत नाही घरातील लोकांची प्रगती होत नाही शिक्षण खूप झालं आहे पण नोकरी लागत नाही घरामध्ये प्रगतीचा मार्ग बंद होतो घरात पैसा येत नाही पैसा टिकत नाही पैसा बरकत येत नाही पैशा संबंधी सतत सतत अडचणी सुरू होतात मानसिक समाधान मिळत नाही मानसिकदृष्ट्या घरातील लोक असंतुष्ट राहतात घरातील लोकांची प्रगती थांबत असते त्याचबरोबर घरातील मुलांचं लग्न ठरत नाही जर लग्न ठरलेलं असेल तर वैवाहिक जीवन सुखी होत नाही जर अशा प्रकारचा दोष आपल्या घरातही असेल तर आपणास शंभर टक्के पितृदोष आहे